लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक महानगरपालिकेचे उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्या आदेशान्वये विभागीय अधिकारी चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली शालिमार ते इंदिरा गांधी पुतळापर्यंत हॉकर्स चालकांवर व अतिक्रमणधारकांवर कारवाई करण्यात आली. ही संयुक्त मोहीम पश्चिम व पूर्व विभाग यांच्या वतीने राबवण्यात आली. यावेळी कपडे, बांबू, प्लॅस्टिक ताडपत्री, चप्पल, बूट, लोखंडी पिंजरे, लोखंडी जाळ्या, स्टँड बोर्ड, टेबल खुर्च्या, छत्र्या, प्लॅस्टिक स्टूल, पाण्याचा जार, प्लास्टिक पाटी इत्यादी दोन ट्रक साहित्य आडगाव गोडाऊन येथे जमा करण्यात आले. यावेळी अधीक्षक मधुकर गायकवाड, पश्चिम विभाग प्रमुख प्रवीण बागुल, सुनील कदम, संजय सूर्यवंशी, जगन्नाथ हमरे, बापू लांडगे, संतोष पवार, मोहन भागरे यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.